Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात JN News. पाहूया सविस्तर बातमी. सद्गुरू बाळूमामा मेन्स फॅशन पॉइंट ग्राहकाच्या पसंतीस उतरेल, सुनील पवार. जत प्रतिनिधी. सद्गुरू बाळूमामा मेन्स फॅशन पॉइंट ग्राहकाच्या पसंतीस नक्कीच उतरेल, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुनील पवार यांनी रोहित मराठे व हनुमंत पवार यांनी नव्याने बस स्थानकासमोर न्यू अल्फा मोबाईलच्या शेजारी सुरू केलेल्या सद्गुरू बाळूमामा मेन्स फॅशन पॉईंटच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी माजी उपनगराध्यक्ष आप्पासो पवार, माजी बांधकाम सभापती परशुराम मोरे, विकास बनपट्टे, अरुण चाळे, संतोष देवकर, कुमार चाळे, प्रदीप मोरे, संदीप जाधव आदी जण उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुनील पवार म्हणाले की कापड व्यवसायात ही स्पर्धा मोठ्या प्रमाणात असून दर्जेदार शर्ट असो, दर्जा कापड असो, ज्या दुकानात मिळतो त्या दुकानात खरेदीसाठी ओढ असतो. रोहित मराठे व हनुमंत पवार यांनी ग्राहकांना दर्जेदार सेवा द्यावी. त्यांनी प्रथमच खरेदीवर कुपन पद्धत सुरू केली असून याचा जास्तीत जास्त ग्राहकांना फायदा होईल, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुनील पवार म्हणाले. माजी बांधकाम सभापती परशुराम मोरे म्हणाले की रोहित मराठे व हनुमंत पवार यांनी स्पर्धेच्या युगातही कापड व्यवसायात जम बसवला आहे. त्यांच्या नवीन दुकानास मी शुभेच्छा देतो. तर युवा नेते विकास बनपट्टे म्हणाले की श्री सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने रोहित मराठे व हनुमंत पवार यांनी श्री सद्गुरू बाळूमामा मेन्स फॅशन पॉईंट सुरू केला आहे. नक्कीच कापड व्यवसायात उभारी घेतील व ग्राहकांना दर्जेदार सेवा देतील, असे युवा नेते विकास बनपट्टे म्हणाले.